नमस्कार, माझं नाव राकेश फुलपगारे.
नमस्कार.
मी एरिया बिझनेस मॅनेजर म्हणून कावेरी सीड्समध्ये पश्चिम महाराष्ट्राचं काम बघत असतो. आज आपण कावेरी सीड्सचा 002 जी kakadi सफेद याच्या प्रात्यक्षिक प्लॉटवर आहे. हा प्लॉट सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात वाखरी या गावात आहे. तर आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहे की त्यांनी ही जी kakadi केली आहे 002 कावेरी सीड्सची, ती त्यांना कशी वाटली. आपण आज शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ. नमस्कार दादा, तुमचा परिचय जरा सांगा.
नमस्कार. पांडुरंग कृष्णा गाडगे, मुक्काम पोस्ट वाखरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं, आज तुम्ही जी ही 002 जी कावेरी सीडची सफेद kakadi ती या ठिकाणी जी लागवड केली ती कशी वाटली तुम्हाला? ती रोगराईला कशी, मार्केटला कशी आहे, त्याची सेटिंग कशी आहे, तुम्ही काय सांगू इच्छिता?
ही kakadi रोगाला बी कमी बळी पडते आणि ह्या काकडीचा कलर एकदम चांगला आहे. आता सहा सहा सात, आता उद्याचा सातवा तोडा आहे, तरीसुद्धा काकडीचा कलर बदललेला नाही. आणि ह्या काकडीला काटे आहेत बघा, काटे असल्यामुळे मार्केटला ही kakadi एक नंबर चालते, मऊ नाही, वर काकडीला काटे आहेत.
बरोबर बरोबर. त्याच्यामुळे त्याचा उठाव मार्केटमध्ये चांगला आहे.
हा उठाव चांगला उठाव आहे, मागणी चांगली आहे.
सेटिंग जे तुम्हाला आहे त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
एका एका फांदीला बघा आता इथं 1 2 3 4 5 6 7 8 9, एका फांदीला 9 सेटिंग आहे बघा.
बरोबर. तर सेटिंग पण चांगली आहे. सेटिंग चांगली असल्यामुळे त्याचं उत्पन्न पण चांगलं येतं.
चांगला आहे,
जे रोगराईला बळी पडण्याचं प्रमाण आहे ते कसं आहे ह्या वाहनाचं?
कमी आहे, रोगराई कमी बळी पडत आहे.
कमी रोगराईला कमी बळी पडतं म्हणजे थोडक्यात तुमचा स्प्रेचा जो औषधाचा खर्च आहे
हो, तो 50% कमी होतोय.
कमी होतो.
हा.
तर थोडक्यात तुम्ही काय सांगू इच्छिता शेतकऱ्यांना, जर सफेद kakadi करायची असली तर काय सांगू इच्छिता शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांनी कावेरीची 002 ही kakadi लावायला काय सुद्धा अडचण नाही. उत्पादन चांगलं आहे, काकडीला रोगाला कमी बळी पडते आणि उत्पन्न चांगलं आहे आणि मार्केटला चांगली खपते.
मार्केटला उठाव चांगला आहे.
हो, उठाव चांगला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.